इथे एक बाबा बसलेले आहेत, आपण समजून घेऊया. बाबा नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
काय नाव म्हटले?
ज्ञानेश्वर जाधव पारुंडे.
पारुंडेचे आहेत का?
हो हो हो.
हो. आता आपल्या तालुक्याला म्हणजे येणाऱ्या विधानसभेला कोण आमदार असावा तुम्हाला वाटतं?
सत्यशील दादा शेरकर.
सत्यशील दादा शेरकरच आमदार असावे?
हा सवाल वाटतंच आम्हाला. माझा पिंडच राष्ट्रवादीचा आहे, मी पूर्वीपासून राष्ट्रवादीचा माणूस आहे मी.
तुम्ही राष्ट्रवादीचे आहेत आणि सत्यशील दादा काँग्रेसचे आहेत, तरी तुम्हाला वाटतं का तेच आमदार व्हावे?
हां, तेच हो, बरोबर आहे ना.
तेच आमदार व्हावेत वाटतं.
हो, वाटतं ना, वाटतं अगदी.
बरं, का म्हणजे बेनकेंचं काम चांगलं नाही असं काही का?
नाही नाही, बँकेचे काम चांगलंच आहे, चांगलं काम आहे, पण आता नवीन नवीन चेहरे यावं असं माझी इच्छा आहे, बाकी काही नाही.
हे अधिक चांगलं काम व्हावं म्हणून शेरकरांना संधी द्यावी.
हो, मग म्हणून बाकी हां, बँकेचे काम एकच नंबर आहे, बँकेचे काम.
बेनकेंचं काम चांगलं आहे.
हे चांगलं आहे, चांगलं आहे, चांगलं आहे.
म्हणजे सत्यशील दादा आमदार व्हावे असं तुम्हाला का वाटतं?
आता नवीन नवीन चेहरे यावं, काहीतरी उन्नती होईल शेतकऱ्यांची, असे ह्या करता वाटतं, बाकी काही नाही का.
दादा तुम्हाला काय
त्यांना नाही बोलायचं.
तुम्ही दादा तुम्हाला काय वाटतं, काय सांगाल, तालुक्याला कोण आमदार असावा, काय वाटतं?
नाही, अतुल बेनकेंचं पण काम चांगल्या पद्धतीने आहे आणि चांगलं आहे तसं नाही.
अतुल बेनकेंचं काम चांगलं आहे.
आणि सत्यशील शेरकर यांनी कारखान्याच्या मार्फत म्हणजे शेतकऱ्यांना पण जागृती म्हणजे ऊसाचे मार्गदर्शन मिळावे भरपूर प्रमाणात, त्यांचं पण काम चांगलं आहे, नाही असं नाही.
म्हणजे सत्यशील दादांचंही काम चांगलं आहे, बेनकेंचं काम चांगलं आहे, परंतु आता समजा बेनके हे अजितदादा गटातून आहेत आणि सत्यशील दादा हे शरद पवार, चंद्रजी पवार साहेबांच्या गटातून आहेत. तुम्हाला काय वाटतं का ह्यापैकी कोण आमदार असावा यापूर्वी?
अजून त्या त्या पर वेळ यायला अजून बराच वेळ आहे.
नाही नाही, आता जर सत्यशील दादा उभे राहिले तर तुम्हाला आणि इकडनं अतुल बेनके उभे राहिले तर तुम्ही कोणाच्या बाजूने असाल?
हां, नाही, सत्यशील दादा उभे राहिले तर नवीन चेहरा, त्या हिशोबाने परत जास्त प्रमाणात तालुक्याचा विकास होईल.
हो.
ज्याप्रमाणे अतुल साहेब बेनकेंनी जो विकास केला त्याच्यामध्ये अजून भर पडण्यात सहकार्य होईल असं आमची पण इच्छा आहे.